जय माता भद्रकाली. नमस्कार कुंभ राशीच्या जातकांनो, मी तुम्हाला एक प्रश्न विचारतोय की तुमच्या आयुष्यात कधी असं काही घडलं आहे का, जेव्हा तुम्हाला वाटत असेल की आता सर्व काही संपलंय, अंधार इतका दाट आहे की प्रकाशाचं एकही किरण तुम्हाला दिसत नाहीये आणि अचानक काहीतरी चमत्कारिक घडतं आणि तुमचं आयुष्य पूर्णपणे बदलून जातं. जर तुम्हालाही अशी आशा असेल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी आहे मित्रांनो, कारण कुंभ राशीच्या जातकांनो तुमच्या आयुष्यात आता असाच एक चमत्कार घडणार आहे. काळोख्या रात्रीनंतर होणार आहे एक पहाट, एक अशी पहाट ज्याची तुम्ही कधी विचारही केला नसेल. मी तुम्हाला खात्री देतो मित्रांनो, तुम्ही आत्तापर्यंत जे काही अनुभवलं आहे तो फक्त एक ट्रेलर होता, खरा चित्रपट तर आत्ता सुरू होणार आहे. घटस्थापना झाल्यानंतर आणि नवरात्रीचे 9 दिवस सुरू झाल्यानंतर तुमच्या आयुष्यात घडणार आहे एक अद्भुत चमत्कार, ज्याची तुम्ही कल्पनाही कधी केली नसेल. कुंभ राशीच्या जातकांनो, तुमच्यासाठी हे केवळ देवीच्या उपासाचे दिवस नाही, तर तुमच्या आयुष्यातील एका नव्या अध्यायाची सुरुवात आहे. मागचा काही काळ, विशेषतः तुमच्यावर आलेल्या साडेसातीमुळे तुम्ही एका विचित्र आणि भयान काळोख्या रात्रीतून जात होतात. प्रत्येक श्वास भीतीचा, प्रत्येक पाऊल अनिश्चिततेचा आणि प्रत्येक प्रयत्न अपयशाचा होता. तुमच्यावर चोहीकडून दुःख, निराशा याचा हल्ला झाला होता. पण आता नाही मित्रांनो, आता हे सर्व थांबणार आहे. पुढील 9 दिवसात तुमच्या नशिबाचा सर्वात मोठा गेम चेंजर होणार आहे. तुमचा काळ बदलणार आहे, पण कसा आणि त्यामागे कोणते रहस्यमय शक्ती काम करणार आहे हे जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा मित्रांनो, कारण तुम्ही जे काही ऐकाल हे तुमच्या आयुष्याची दशा आणि दिशा कायमची बदलून टाकणार आहे. मित्रांनो, व्हिडिओ पुढे सुरू करण्यापूर्वी कुंभ राशीच्या जातकांनो तुमच्या आयुष्यातील सर्व दुःख नष्ट हो, सुख समृद्धी तुमच्या घरात नांदो याची आम्ही सर्व कामना करतो. तुम्हा सर्वांना फक्त एकच विनंती आहे की या व्हिडिओला एक लाईक देऊन कमेंटमध्ये जय माता लक्ष्मी, जय माता भद्रकाली असे लिहा. जे श्रद्धेने आणि मनोभावाने जो भक्त लिहिल त्याच्यावरती माता भद्रकालीचा आशीर्वाद सदैव राहील आणि त्याच्या आयुष्यात एक चमत्कार घडेल. मित्रांनो, जो हा व्हिडिओ मध्येच सोडून पाहून सोडेल त्याच्या आयुष्यात मात्र अमंगल होईल, कारण हा संदेश आहे माता भद्रकालीने तुमच्यासाठी पाठवला आहे. कारण तिने तुमच्या दुःख दूर करण्यासाठी एक अद्भुत चमत्कारिक योग तयार केला आहे. ह्याची एक अशी अद्भुत चाल आणि नशिबाचा दरवाजा, तुम्ही कधी विचार केला आहे का की तुमच्या नशिबाचा दरवाजा कोण उघडणार आहे? तर कान देऊ नका मित्रांनो, हा तो क्षण आहे ज्याची तुम्ही वर्षानुवर्ष वाट पाहत होतात. पण जेव्हा मी तुम्हाला सांगेल की कोणता ग्रहयोग तयार झाला आहे तेव्हा तुम्हाला विश्वाससुद्धा बसणार नाही. मी तुम्हाला एक रहस्य सांगतो, एक असा ग्रहयोग जो शतकातून फक्त एकदाच होतो, 100 वर्षामधून एकदाच, आणि तो आता तुमच्या राशीत तयार झाला. मित्रांनो, हा केवळ योगायोग नाही तर तुमच्या आयुष्यातील एक निर्णायक क्षण आहे. नवरात्रीच्या पवित्र काळात ग्रहांचा सेनापती मंगळ आणि नशिबाचा कारक गुरु यांच्यात एक दुर्मिळ आणि एक अत्यंत असा शक्तिशाली योग तयार झालाय. कल्पना करा मित्रांनो, मंगळ जो ऊर्जा आणि हिमतीचा ग्रह आहे तो तुमच्या राशीच्या 11व्या घरात प्रवेश करतोय आणि हे घर तुमच्या कमाईचे, यशाचे आणि इच्छापूर्तीचे आहे. त्याचवेळी तुमच्या घरात दुसऱ्या घरात बसलेला गुरु देवगुरु बृहस्पती आपल्या नव्या दृष्टीने थेट मंगळाला पाहतोय. या दोन शक्तिशाली ग्रहाची ही थेट भेट तुमच्या आयुष्यातील सर्व नकारात्मकता पूर्णपणे काढून टाकणार आहे. कुंभ राशीच्या जातकांनो, हा दुर्मिळ योग तुमच्या जीवनातील प्रत्येक अडथळा दूर करणार आहे आणि यशाचा मार्ग, राजमार्ग मोकळा करणार आहे. तुमच्या मार्गात येणारे सर्व अडथळे आता दूर होतील आणि तुमच्या मेहनतीचे योग्य फळ तुम्हाला मिळेल. हा योग तुमच्यासाठी नशिबाचा एक असा दरवाजा उघडणार आहे ज्यातून सुख, समृद्धी, यश तुमच्या आयुष्यात प्रवेश करेल. तुम्ही तयार आहात का तुमच्या नशिबाचा हा दरवाजा उघडण्यासाठी? तर मंडळी, माता लक्ष्मीचा आशीर्वाद राहण्यासाठी या व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा, कारण हा ग्रहयोग तुमच्या करिअरमध्ये एक क्रांती घडवून आणणार आहे. आतापर्यंत तुमच्या कामात जे अडथळे आले होते, ते तुमच्या प्रगतीमध्ये अडथळे आणणारे शत्रू होते, ते सर्व आता दूर होणार आहेत. तुम्हाला अचानक तुमच्या मेहनतीचा योग्य फळ मिळणार आहे. नोकरीत भरतीचे योग आहेत मित्रांनो, आणि जर तुम्ही व्यवसाय करत असाल तर मोठा फायदा होण्याची शक्यता आहे मित्रांनो. सर्वात महत्त्वाचे म्हणजे तुमचे कुठलेही अडकलेले पैसे जे परत मिळण्याची तुम्ही आशाही सोडली होती ते अचानक तुमच्याकडे परत येतील. लक्ष्मी तुमच्या दारात येईल आणि तुमची आर्थिक स्थिती अधिक मजबूत होणार आहे. त्यासोबतच मित्रांनो, तुम्ही कल्पनाही केली नसेल एक अशी अद्भुत गोष्ट तुमच्या आयुष्यात घडणार आहे. नवरात्रीच्या या पवित्र काळात आणि घट स्थापनेच्या मुहूर्तावर तयार होणाऱ्या या शक्तिशाली ग्रहयोगामुळे तुमच्या करिअरमध्ये एक क्रांती घडणार आहे. आतापर्यंत तुमच्या कामात अडथळे आले होते, ते तुमच्या प्रगतीला खिळून ठेवणारे अदृश्य असे शत्रू होते, ते सर्व आता एका झटक्यात नाहीसे होतील. तुमच्या मेहनतीला आतापर्यंत जे दुर्लक्षित करत होते त्या मेहनतीचे फळ तुम्हाला इतक्या मोठ्या प्रमाणात मिळेल की तुम्ही चौकून जाल. महिला, वृद्ध आणि शेतकरी कुंभ राशीच्या जातकांनो, ही नवरात्री तुमच्यासाठी भाग्याची नवी पाठ घेऊन येणार आहे. आतापर्यंत तुमच्यावर आलेल्या संकटाचा काळ संपणार आहे आणि आयुष्यात सुख समृद्धीचा प्रवेश होणार आहे. हा विशेष ग्रहयोग तुमच्यासाठी काय घेऊन येत आहे हे बघूया. महिलांसाठी तुम्ही तुमच्या घरात व बाहेर अनेक जबाबदाऱ्या सांभाळत आहात आणि तुमच्या मेहनतीला योग्य फळ मिळालं आहे. मित्रांनो, तुमच्या कामाचे आणि कष्टाचे योग्य मूल्य मिळणार आहे तुम्हाला या नवरात्रीत. जर तुम्ही नोकरी करत असाल किंवा तुमचा स्वतःचा व्यवसाय असेल तर तुम्हाला अनपेक्षित फायदा होणार आहे. नवऱ्यासोबत प्रेम अधिक मिळणार आहे आणि कुटुंबातील सदस्यासोबतचे संबंध अधिक मधुरसुद्धा होणार आहेत.
कुंभ राशीच्या ज्या महिला आहेत, तुमच्या विचारांना आणि मतांना घरात महत्त्वसुद्धा दिलं जाईल, ज्यामुळे आनंदाचे वातावरण निर्माण होईल आणि या काळात तुमचा मानसिक आणि शारीरिक ताणसुद्धा कमी होईल. तुमचा आत्मविश्वास वाढेल आणि तुम्ही प्रत्येक काम नव्या उत्साहाने कराल. जे वृद्ध आहेत कुंभ राशीचे, तुम्ही तुमच्या आयुष्याचा मोठा काळ कुटुंबासाठी आणि समाजासाठी दिलेला आहे आणि आता तुमच्या कष्टाचे फळ मिळण्याची वेळ आली आहे मित्रांनो. या नवरात्रीच्या काळात तुम्हाला जुन्या आजारातून सुटका मिळेल, तुमचे आरोग्य चांगले होईल, तुम्हाला अधिक ऊर्जा असलेलं जाणवल. मुलाबाळाकडून किंवा कुटुंबाकडून तुम्हाला मान सन्मान मिळण्याची शक्यता आहे आणि तुमची काळजी घेतली जाईल, त्यामुळे तुम्हाला मानसिक शांती मिळणार आहे. हा काळ तुमच्या आध्यात्मिक दृष्ट्या खूप चांगला आहे मित्रांनो. त्यासोबतच तुम्ही धार्मिक कार्यामध्ये अधिक रस घ्याल आणि ज्यामुळे तुम्हाला सकारात्मकता मिळेलच. जे शेतकरी बांधव आहेत मित्रांनो, मागील काही काळापासून तुम्ही निसर्गाच्या आणि आर्थिक संकटाशी झुंज देत होतात, पण आता तुमच्या कष्टाला यश मिळणार आहे. या काळात पिकाला चांगला भाव मिळेल, ज्यामुळे तुमचं उत्पन्न वाढेल आणि तुमच्या डोक्यावरील कर्जाचं ओझं कमी होण्यास मदत होईल. तुम्हाला सरकारी योजनेचा लाभसुद्धा मिळणारच आहे, ज्यामुळे तुमच्या शेतीत प्रगती होईल आणि तुमच्या प्रयत्नांना योग्य दिशा मिळेल. तुम्हाला मोठे यश मिळणार आहे मित्रांनो. मंडळी, या नवरात्री देवी कालीमातेच्या कृपेने तुमच्या आयुष्यात सुख, समृद्धी, आनंदाचा वर्षाव होईल. तुमच्या कष्टाला योग्य फळ मिळेल आणि तुमचे जीवन एका नव्या दिशेने वाटचाल करेल. काही काळाच्या आधी तुमच्या जवळच्या नातेवाईकामध्ये जो दुरावा आला होता नात्यामध्ये, आता ती गुंतवणूक कशी सुटणार आहे ते पहा. गेल्या काही काळापासून जवळच्या नात्यामध्ये जी कटुता, गैरसमज होते, त्यामुळे तुम्हाला मानसिक त्रास होत होता. हा योग तुमच्या वैयक्तिक आयुष्यात आता गोडवा आणणार आहे. तुमच्या आणि तुमच्या जोडीदारामधील सर्व वाद संपुष्टात येतील. प्रेम संबंधात असलेले लोक आपल्या नात्याला पुढे नेण्याचा विचारही करतील आणि त्यांच्यात एक नवीन विश्वास निर्माण होईल. जर तुम्ही अविवाहित असाल तर तुमचे लग्न ठरण्याचे खूप जास्त योग आहेत मित्रांनो. तुमच्या घरात आता आनंदाची शहनाई वाजणार आहे. लवकरच तुम्हाला जवळच्या नातेवाईकाकडून तुम्हाला एखादं स्थळ बघायला येऊ शकतं, त्यामुळे घरात आनंदाचे वातावरण निर्माण होईल. त्यासोबतच गेल्या काही वर्षापासून तुमच्या नात्यामध्ये असलेली कटुता, गैरसमज आतून तुम्हाला पोखरत होता. तुम्ही एकाकी आणि दुःखी झाला होतात, पण आता या सर्व मानसिक त्रासातून तुमची सुटका होणार, कारण नवरात्रीच्या या काळात तयार होणारा हा अद्भुत योग तुमच्या नात्यातील सर्व गुंतवणूक एका क्षणात सोडवेल. तुमच्या आणि तुमच्या जोडीदारामधील सर्व वाद, भांडणे, गैरसमज पूर्णपणे संपुष्टात येणार आहेत. त्यासोबतच मित्रांनो, तुमच्या नात्यात एक नवीन प्रेम, विश्वास निर्माण होईलच, त्यामुळे तुमचे नाते पूर्वीपेक्षा अधिक घट्ट होईल.
कुंभ राशीच्या जातकांनो, हा व्हिडिओ अर्धवट सोडू नका. जर कदाचित तुम्ही तुमच्या नशिबाचा पुढचा दरवाजा चुकून बसाल. शेवटच्या 2 मिनिटाचा खुलासा तुमचं आयुष्य एका नव्या अध्यायात घेऊन जाणार आहे मित्रांनो. त्यासोबतच तुम्ही कधी विचार केला आहे का की तुमची मानसिक आणि शारीरिक तुम्ही खूप थकलेले असतात? जेव्हा पाहा तेव्हा लोकांचं घरचं टेन्शन घेऊन तुमच्या आयुष्यात वाटेल ते असं वाटत असतं की तुम्हाला पण मित्रांनो, आता तुम्ही आशा सोडू नका. मला माहीत आहे गेल्या काही काळापासून तुमच्या आरोग्याच्या तक्रारीने तुम्ही हैराण झाले होते. शारीरिक आणि मानसिक तणावामुळे तुम्ही खचून गेले होते. पण आता हा काळ संपणार आहे, कारण नवरात्रीच्या 9 दिवसात काली मातेच्या असीम कृपेने आणि या अद्भुत ग्रहयोगामुळे तुमच्या आयुष्यात एक नवीन ऊर्जा संचणार आहे. मंगळाच्या प्रभावामुळे तुमच्या आयुष्यात एक असा आत्मविश्वास निर्माण होईल जो तुम्हाला प्रत्येक कामात यश देईल. तुमची सुप्त इच्छाशक्ती तुम्हाला पुन्हा जागृत करेल. तुम्ही प्रत्येक कामात उत्साहाने भाग घ्याल. जुने आजार त्यासोबतच आरोग्याच्या तक्रारीसुद्धा दूर होतील. तुम्ही स्वतःहून तुमच्या आरोग्याची अधिक काळजी घ्याल, ज्यामुळे तुमचं शरीर आणि मन दोन्ही मजबूत होणार आहेत. तुमचा आत्मविश्वास इतका वाढेल की तुम्ही कोणत्याही संकटाला सहज सामोरे जाऊ शकता. जणू काही दैवी दुर्गा तुमच्या पाठीशीच उभी आहे आणि तुम्हाला प्रत्येक लढाईसाठी जिंकण्यासाठी शक्ती देत आहे. कुंभ राशीच्या जातकांनो, हा काळ तुमच्यासाठी फक्त शारीरिक नव्हे तर मानसिक आरोग्याच्या दृष्टीने सुद्धा खूप फायदेशीर ठरणार आहे. नवरात्रीनंतरचा जो सुवर्ण काळ आहे तो ऐका मित्रांनो, या 9 दिवसानंतर तुमच्या आयुष्याची दिशा आणि दशा बदलणार आहे. नवरात्रीच्या 9 दिवसात तुम्हाला फक्त एकच गोष्ट करायची आहे, पूर्ण श्रद्धेने देवीची आराधना करायची आहे, आपल्या मनातील सर्व नकारात्मकता दूर करायची आणि तुमच्या आत जी ऊर्जा संचार होते, निर्माण होते, ती योग्य मार्गाने तिचा वापर करायचा आहे. या काळात केलेले छोटेसे प्रयत्नसुद्धा तुमच्या भविष्यात खूप मोठे यश देतील. नवरात्रीच्या शेवटच्या दिवसापासून तुमच्या नशिबाचा एक सुवर्ण काळ सुरू होतोय, जो तुम्हाला सुख, समृद्धी, शांती देणारच आहे. विश्वास ठेवा मित्रांनो, हे केवळ शब्द नाहीत तर तुमच्या आयुष्यातील एक अशी नवी सुरुवात आहे. तुमची सर्व स्वप्ने पूर्ण होण्याचा एक काळ आहे. तुम्ही आतापर्यंत पाहिलेली स्वप्ने सत्यात उतरतील आणि तुमचे आयुष्य एका नव्या उंचीवर पोहोचतील. कुंभ राशीच्या जातकांनो, नवरात्रीचा हा काळ तुमच्यासाठी अत्यंत महत्त्वाचा आहेच, पण या काळात तयार होत असलेला ग्रहयोग तुमच्या आयुष्यात खूप खूप मोठे सकारात्मक बदल घडवून आणणार आहे. या बदलाचा पूर्ण लाभ घेण्यासाठी आणि देवी काली मातेचा आशीर्वाद मिळवण्यासाठी तुम्ही काही सोपे प्रभावी उपाय करू शकता. हे उपाय मित्रांनो तुमच्या जीवनातील प्रत्येक क्षेत्राला स्पर्श करतील आणि तुम्हाला सुख समृद्धी देतील. देवीची कृपा आणि उपासना, जसे की घटस्थापना. नवरात्रीच्या पहिल्या दिवशी घटस्थापना करून देवीची विधिवत पूजा करावी. 9 दिवसाच्या देवीच्या 9 रूपाची उपासना करावी. त्यामुळे तुमच्या घरात सकारात्मक ऊर्जा आणि शांती टिकून राहील. दररोज सकाळी व संध्याकाळी ओम दू दुर्गाय नमः या मंत्राचा 108 वेळा जप करा आणि या मंत्राच्या जपाने तुमच्या मनातील नकारात्मकता दूर होईलच आणि तुमचा आत्मविश्वास वाढेल.
त्यासोबतच मित्रांनो, आर्थिक स्थिती सुधारण्यासाठी नवरात्रीच्या काळात दररोज कनकधारा स्तोत्राचे पठण करा. हे स्त्रोत लक्ष्मीला प्रसन्न करते आणि तुमच्या आर्थिक समस्या दूर करते. मित्रांनो, अडकलेले पैसे परत मिळवण्यासाठी हा अत्यंत प्रभावी असा उपाय आहे. त्यासोबतच मित्रांनो, देवीला लाल फुले अर्पण करा. देवी दुर्गेला लाल फुले, गुलाब किंवा जास्वंद अर्पण करू शकता. त्यामुळे तुमच्या पैशाची आवक वाढेल आणि आर्थिक अडचणीसुद्धा दूर होतील. जर तुमच्या करिअरमध्ये तुम्हाला यश मिळवायचं असेल तर दुर्गा सप्तशतीचे पाठ करा. जसे की नवरात्रीच्या 9 दिवसात दुर्गा सप्तशतीचे पठण करा. या पठणाने तुमच्या करिअरमधील सर्व अडथळे दूर होतील आणि तुम्हाला कामात यश मिळेल. नवरात्रीच्या देवीला नारळ अर्पण करणे सुद्धा शुभ मानले जाते. नारळ अर्पण केल्याने तुमच्या कामातील अडथळे दूर होतील आणि तुमच्या प्रयत्नांना लवकरच यश मिळेल. त्यासोबतच मित्रांनो, नातेसंबंध सुधारण्यासाठी नवरात्री देवीला लाल रंगाची साडी व इतर शृंगाराच्या वस्तू अर्पण करा. त्यामुळे तुमच्या वैवाहिक जीवनात प्रेम संबंधात गोडवा येईल. जे कुमारी आहेत त्यांनी नवरात्रीच्या 8व्या किंवा 9व्या दिवशी लहान मुलींना भोजन द्या आणि त्यांना भेटवस्तू द्या मित्रांनो. त्यामुळे तुमच्या नात्यातील कटुता दूर होईल आणि घरात आनंदाचे वातावरण निर्माण होईल. जे आरोग्य आणि आरोग्याशी झगडत होते त्यांच्यासाठी मित्रांनो, नवरात्रीच्या काळात गरिबांना आणि गरजूंना भोजन आणि कपड्याचे दान करा. त्यामुळे तुमच्या आरोग्याच्या प्रत्येक समस्या दूर होतील आणि तुम्हाला मानसिक शांतीसुद्धा लाभेल. मंडळी, हे उपाय काही कर्मकांड नाहीत, पण तुमच्या श्रद्धेचे प्रतीक आहेत. या उपायामुळे तुमच्या जीवनातील प्रत्येक समस्या दूर होईलच आणि तुमच्या आयुष्यात सुख, समृद्धी आणि शांतीचा प्रवेश होईल. नवरात्रीचा हा काळ तुमच्यासाठी एक सुवर्ण संधी आहे मित्रांनो. या संधीचा फायदा घेऊन तुम्ही तुमच्या नशिबाची दिशा आणि दशा बदलू शकता. तुमच्या आयुष्यात काळोख्या रात्रीनंतर येणाऱ्या पहाटेसारखी ही नवरात्र आणि घट स्थापना असेल. देवीच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा पूर्ण होतील, विश्वास ठेवा. हे केवळ शब्द नाहीत मित्रांनो, तर तुमच्या आयुष्यातील एका नव्या सुवर्ण काळाची सुरुवात आहे. नवरात्रीच्या या 9 दिवसात केलेली आराधना तुमच्या नशिबाचे दार उघडेलच आणि सुख आणि समृद्धी आणि शांतीचा तो वर्षाव करतील. कुंभ राशीच्या जातकांनो, दुर्गा मातेचा आशीर्वाद असाच कायम तुमच्यासोबत राहण्यासाठी या व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा. त्याचसोबत कमेंट बॉक्समध्ये जय दुर्गा माता, जय काली माता, जय लक्ष्मी माता, कृपा राहू द्या असे कमेंट बॉक्समध्ये लिहा. जो अशी कमेंट पूर्ण श्रद्धेने आणि भक्तिभावाने करेल त्याच्या आयुष्यात 24 तासाच्या आत एक आनंदाची बातमी मिळेल. शेवटी ज्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी सबस्क्राईबसुद्धा चॅनलला करून घ्या.